नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. आपण जे कमवतो त्यापैकी काही टक्के कर आपल्याला सरकारला द्यावा लागतो. आयकर या नावाने असलेल्या करारामुळे मध्यमवर्गीय चांगलेच त्रस्त आहेत. पण भारतामध्ये असं एक राज्य आहे जिथे लोकांना या कर भरण्याचा त्रास नाही आणि ते राज्य आहे सिक्कीम. सिक्कीम हे भारतातलं एकमेव असं राज्य आहे जिथे रहिवाशांना आयकर भरण्यापासून सूट आहे. हे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये भारतात सामील झाल्यावर सिक्कीमचा राजा आणि भारतादरम्यानच्या करारातील एका अटीवर आधारित आहे. हा विशेष दर्जा भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एकाहत्तर एफ अंतर्गत दिलेला आहे. सुरुवातीला फक्त सिक्कीम सब्जेक्ट सर्टिफिकेट धारकांना ही सूट होती, परंतु एकोणीसशे एकोणनव्वद नंतर सर्व सिक्कीमच्या रहिवाशांना याचा लाभ मिळाला. शेती, पर्यटन आणि जलविद्युत यासारख्या उद्योगावर हे राज्य अवलंबून आहे. सिक्कीम राज्यातील एकाही व्यक्तीला त्यांच्या कमाईवर सरकारला आयकर द्यावा लागत नाही. सिक्कीम हे राज्य सरकारच्या आयकर कायद्यापासून मुक्त असून सिक्कीमवासियांना एक रुपयाचाही आयकर द्यावा लागत नाही. भारतामध्ये प्रत्येक व्यक्तीला दरवर्षी आपलं उत्पन्न जाहीर करून इन्कम टॅक्स भरावा लागतो. विशेषतः ज्या व्यक्तींची कमाई इन्कम टॅक्सच्या कक्षेमध्ये येते त्यांना प्रत्येक वर्षी जुलै महिन्याच्या अखेरीस टॅक्स भरणं बंधनकारक असतं. इन्कम टॅक्स ऍक्ट एकोणीसशे एकसष्ट नुसार टॅक्स भरण्यात उशीर होणे किंवा टॅक्स न भरल्यास आयकर विभागाकडून एक नोटीस पाठवली जाते. टॅक्सची मदत सरकारला देश चालवण्यासाठी मिळत असते. परंतु भारतामध्ये असं एक राज्य आहे जिथे लाखो कोटी रुपये कमवणाऱ्या लोकांवरही टॅक्स लावला जात नाही. त्या राज्यात राहणाऱ्यांना टॅक्समधून पूर्णतः सूट आहे. चला तर मग जाणून घेऊया या राज्याबद्दल. मिळालेल्या माहितीनुसार भारतीय आयकर कायद्याच्या कलम दहा अंतर्गत देण्यात आलेल्या विशेष सूटमुळे सिक्कीममधील लोकांना आयकर द्यावा लागत नाही. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये भारतात विलीन झाल्यापासून सिक्कीमला आयकरमधून सूट देण्यात आलेली आहे. सिक्कीम भारतात सामील होण्यापूर्वी त्यांची स्वतंत्र कर प्रणाली होती आणि भारतीय आयकर कायदे तेथील रहिवाशांना लागू नव्हते. ही व्यवस्था कायम ठेवण्यासाठी केंद्र सरकारने सिक्कीमला आयकरमधून सूट दिली आहे. दोन हजार आठ मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पांतर्गत सिक्कीम टॅक्स ऍक्ट रद्द करण्यात आला आणि आयकर कायद्याच्या कलम दहा द्वारे ही सूट लागू करण्यात आली. घटनेच्या कलम तीनशे एकाहत्तर एफ अंतर्गत सिक्कीमचा विशेष दर्जा राखण्यासाठी ही विशेष सूट देण्यात आलेली आहे. Association of Gold Settlers of Sikkim या संस्थेने दोन हजार तेरा साली कलम दहाच्या घटनात्मकतेला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. त्यांनी असा युक्तिवाद केला की दोन गटांना सिक्कीमीच्या व्याख्येतून चुकीच्या पद्धतीने वगळण्यात आलं आहे. सर्वप्रथम जे भारतीय सव्वीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर पूर्वी सिक्कीममध्ये स्थायिक झाले होते, परंतु ज्यांची नावं सिक्कीम सब्जेक्ट रजिस्टरमध्ये नाहीत. दुसरं म्हणजे एक एप्रिल दोन हजार आठ नंतर बिगर सिक्कीम पुरुषांशी लग्न करणाऱ्या सिक्कीम स्त्रिया, त्यांनाही या व्याख्येतून वगळण्यात आले. कलम दहा अंतर्गत सिक्कीमीच्या व्याख्येमध्ये सव्वीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर पूर्वी सिक्कीम सब्जेक्ट रजिस्टरमध्ये नोंदणी केलेल्या किंवा ज्यांच्या जवळचे नातेवाईक या रजिस्टरमध्ये नोंदणीकृत होते अशा व्यक्तींचा समावेश होतो. तथापि या व्याख्येने सिक्कीममध्ये स्थायिक झालेल्या सुमारे एक टक्के लोकांना सूटच्या कक्षेतून वगळण्यात आले.
सर्वोच्च न्यायालयाला एक एप्रिल दोन हजार आठ नंतर सिक्कीमी नसलेल्या पुरुषांशी विवाह केलेल्या सिक्कीमी महिलांना आयकर सवलतीपासून वगळण्याचा नियम भेदभावपूर्ण असल्याचं आढळलं. न्यायालयाने हे समानतेच्या घटनात्मक अधिकाराचं उल्लंघन असल्याचं म्हणले. ही गोष्ट असमान तर आहेच, पण सिक्कीमच्या महिलांच्या अधिकारांवरही याने घाला घातला जातो असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. न्यायालयाने ही गोष्ट अवैध ठरवली. या ऐतिहासिक निर्णयामुळे सिक्कीममधील रहिवाशांचे हक्क आणि समानतेचे तत्व अधिक दृढ झाले आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.